तर आपण आता आलो आहे रोमन बैल जो आहे लासुरण्याचा, त्यांच्या गोठ्यावर आलो आहे. तर आपण गोठ्यावर कोणती कोणती आत्ता बैलं आहेत, कोणती नवीन खरेदी वगैरे सगळं आहे ते आपण सगळं बघणार आहोत. तर चला आपण बघूया. तर हा आपण बघाल की हा आहे रोमन. तुम्हाला तर माहीतच असेल, कारण की ह्यो गाजलेलं, त्याने सगळ्यांच्या मनात बसलेला असा बैल आहे. हा जर बघितला तर हा आहे नवीन खरेदी, नवीन खरेदी केलेली आहे. कुठून केलेली खरेदी?
खरसुंडी.
खरसुंडीमधून खरेदी केलेली. आता आपण अजून बघूया, अजून यांच्या गोठ्यामध्ये, दादांच्या गोठ्यामध्ये अजून कोण कोण आहे ते. तर आपण जर बघितलं तर तिथे एक आहे आणि इकडं आपल्याला अजून दिसत आहेत. आणि हा त्यांचा गोठा आपल्याला बघायला मिळेल. हा गोठा आहे त्यांचा, साधा सोपा, साधा सिंपल असा गोठा आहे. तर तो बघूया आपण कसा दिसतोय ते, त्याचं नाव काय आहे ते. त्याचं नाव काय म्हणायचं?
त्याचं नाव डान्सर.
डान्सर. हा कधीपासून घेतलाय तुम्ही?
हे गेल्या वर्षी बारीक पिल्लू घेतलं होतं, आता आता पिल्लू घेतलंय असं. परत आता हे आता आणलं, आता ह्याला रंगरूपाला आणले, आता झोपून झोपून सगळं आम्ही आता ठाकठीक ठाकठीक केले सगळं. सगळं आता डावी उजवीनं ह्याला खट केला आहे. आत्ता दुसरा झाला ह्यो. डावी उजवीनं फिट केलाय. आता मैदानाला उतरवायचा आणि महिना आता या गावच्या अड्ड्याला, जत्रेच्या अड्ड्याला याला.
डान्सर लवकरच मैदानात उतरणार आहे.
हां.
आता अजून
खरसुंडीची खरेदी होती.
तो पण, हा पण खरसुंडीची खरेदी.
हां, खरसुंडीची खरेदी होती.
बरं बरं, चालतंय. तर बघूया अजून कोण कोण आहे ते. तर असं सिंपल अशी त्यांची दावण आहे. दावण तुम्ही बघत असाल, त्यांनी जे खोराकाचं नियोजन आहे तिथं बघू शकाल की बोत वगैरे करून ठेवलेत. म्हणजे पावसाळ्यात वगैरे जर वैरण नसली तर ते फायदेशीर खूप आहे. आणि ही बाहेरची दावण आहे त्यांची, रोमनची बाहेरची दावण, ही बघू शकाल दावण आहे त्याची.
रोमन.
तर हे बघा.
ही खोंडांची दावण.
आणि ही जर बघितली तर त्यांच्याकडे जे बारके वासरं वगैरे सगळे आहेत त्यांच्यासाठी ही दावण आहे आणि खास रोमनसाठी ती दावण केलेली आहे. इथे पाण्याचं वगैरे सगळं नियोजन असतं. तुम्ही इथे रात्री झोपायला असता का?
हा, इथे झोपायचं.
इथे ते स्वतः दादा स्वतः इथे झोपायला असतात रात्रीचे. म्हणजे त्यांना इतकी आवड आहे की ते झोपायला पण इथे येतात. त्यांना भरपूर अशी काळजी आहे त्यांची पण. आणि हे बघू शकाल की वैरणीसाठी त्यांनी हे सगळं करून ठेवलं आहे. पावसाळ्यात जेव्हा वैरणीचा तुटवडा होतो त्यावेळेस साधं सोपं यातलं आपण टाकू शकतो. हे काय कशाचा बोध करून ठेवलाय तुम्ही?
हो, ते आपलं कडबा कुटी, मिसळ,
काढ.
बाटूक, ज्वारीचं बाटूक, ही बारकं वाड. आणि
म्हणजे तुम्ही कुट्टी वगैरे करण्याचा विचार नाही केला का, कुट्टीची वैरण टाकण्याचा?
नाही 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 ते.
आणि हे बोध तुम्ही त्या मशीनने केलेत ना आणि सगळे तयार करून ठेवलेत.
हां, मिशन. हां, मिशन.
पावसाळ्यात त्याचाच वापर होणार.
हां हां, पावसाळ्याला ते.
हां, याचं नाव काय?
ज्याचं डान्सर.
त्याचं पण डान्सर, ह्याचं पण डान्सर?
नाही नाही, ह्याचं ह्यो नाचा नाचा.
नाच्या.
नाचा ह्यो लय अवकाळ, ह्यो लांब आणला खालनं कर्नाटकाच्या कोणा.
ही कधीची खरेदी होती तुमची याची?
हे आता झाला 5-6 महिने झाले की याला बी. चिडचणवर आणला, चिडचण.
मैदानात नाही उतरवलं अजून?
नाही ना, मैदान ना शिक्षण चाललंय. सकाळी फेरं काढलं ना रोमनवर याला. छान म्हणजे लय जरा ह्यो म्हणजे आती जरा, म्हणजे त्याला असं खपतच नाही कुठली गोष्ट. एकट्याला बांधला तरी तो गोल गोल पळूनच पडायला बघतो. मग त्याला असं दोन कासरासारखा असतो. आता तिकडे 5 वाजता तिथं बांधायचं.
याला कधी उतरवायचा प्लॅनिंग आहे?
आता ह्याचं पहिले बहुतेक कोरेगाव किंवा तांदळवाडी उतरवणार रोमनला न्यायला जोडी.
हां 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 हां
आज फेरं काढलं आम्ही. फेरला डावीन उजवीन चांगली पळाली गाडी.
हा कोणत्या खांदी होतो चांगला?
तो दोन्ही खांदी बी शिकवलंय, तसं ढिलं काम नाही.
हम्म, हम्म, हम्म.
हो की बाबा ह्यो इकडं डावीला आणि ह्यो उजवा.
आणि तिथे एक बैल आहे.
हा, ह्यो एक बघा, इथं ह्यो ह्यो बी आपला खोंड शिकवाय, त्याचं नाव ह्यो आहे रुस्तम.
रुस्तम.
दोन्ही खांदे खटी आहे.
दोन्ही खांदी कट.
हो.
कुठलं मैदान मागचं केलेलं?
कुठल्याही मैदानात जातो, पण ते आता शिंग उकरून उकरून त्याने एवढं मोठं केलं शिंग.
हां, उकरून.
हो, लय त्याला उकरायचं लय याड आणि लय हे याड लय त्याला, असं आहे.
उकरल्यामुळे एवढं सगळं होतंय.
एवढं शिंग बाद केलं त्यानं उकरून उकरून.
आता कोणत्या मैदानात उतरायचं प्लॅनिंग आहे?
आता मैदानात अजून तसं नक्की म्हणजे तांदळवाडी, कोरेगाव मैदान आपल्याला जसं पटलं तर जायचं, अमकं म्हणत असं ठरवून म्हण नाही.
लांबच्या मैदानात जाता का तुम्ही?
नाही नाही, याला आपल्या इथं जवळच असतो.
लांबच्या मैदानात फक्त रोमन जातो आत्तापर्यंत.
हा, रोमन जेव्हा आपल्याला खात्री वाटेल तरच जायचं. आता उगाच भाडं भरीत बसा, पावती फाडा, काय गरज आहे आपलं एवढं मोठं विषय आपण.
असा साधा सिंपल गोटा आपण बघितला. आणि संध्याकाळचं तुम्ही कुठे बांधता त्यांना सगळ्यांना?
सगळ्याला इथं हे काय इकडं समोर.
बाहेरची दावण तिथं केलेली तिथं सगळ्यांना बांधता का?
इथं हे दावण कशी असते इकडे संध्याकाळी आपण आणलं का नाही, त्याच्या आपल्या समोर मी इथं खाटं झोपायला.
हां. हां, आत्ता बांधले तशीच असतात का सगळीकडे?
हे आता बांधले, आता इथं तुझं रुस्तम असतो इथं.
इथं रुस्तम असतो.
हां.
आणि इथं बाकीची तिघ जण.
इथं रुस्तम, तिथं ते रोमन.
इथं रुस्तम, ते रावण आणि इथं तिघ जण वासरे.
हा, खोंडे इथं ते तीन खोंडे इथं, मग आपण झोपा इथं बाबा झुले लागली, एखादा अडकलं, एखादं पडलं, आपण इथं हायच गेलं लगेच. असं आहे ना.
बरोबर बरोबर. चालेल चालेल, तुम्हाला भेटून खूप आनंद झाला.
हां,
चालेल, भेटूया एका नवीन मैदानात.
बरं बरं, भेटू.
चालेल.